परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 27 सप्टेंबर. आनंद स्थिती. अखंड आनंद रूप असणे ही संतांची सहज स्थिती असते. याचे मुख्य कारण म्हणजे ते आत्यंतिक आनंद स्वरूप, सुखरूप असा जो परमात्मा त्याच्याशी पूर्णपणे एकरूप झालेले असतात. केवळ साधन कालातच नव्हे तर सदा सर्व काळ ते आत्मस्वरूप होऊन राहिलेले असतात. अशा प्रकारचा शाश्वत आनंद साधकाला देखील कसा प्राप्त होईल ते आपण बघूयात. सर्वप्रथम साधकाने जर अलिप्ततेचा अभ्यास ध्यानाप्रमाणे व्यवहारकालीही केला तर हे नक्की जमू शकेल. साधकाला सद्गुरु कृपेने ध्यानकाली काही प्रमाणात समाधान, आनंद प्राप्त होऊ लागतो. परंतु व्यवहारकाली मात्र आनंद, समाधान कमी अधिक होत असते. साधकाने व्यवहारात घडणाऱ्या प्रसंगांकडे देखील साक्षीत्वाने, अलिप्तपणे पाहण्याचा अभ्यास करायला पाहिजे. यासाठी अतिशय नियमितपणे प्रेमाने सद्गुरूंनी सांगितलेली साधना वर्षानुवर्षे करीत राहावी. त्याचबरोबर उरलेल्या वेळात साधनेला पोषक ठरतील असे व्यवहार असावेत. प्रपंचात फार गुंतून राहण्याची सवय प्रयत्नाने, विवेकाने सोडावयास शिकावे. जसे पक्षी अंगणात दाणे खाण्यापुरते येतात, प्रवासी विश्रामगृहात काही काळापुरते उतरतात, काम झाले की सहजरित्या ती जागा सोडून अनासक्तपणे निघून जातात. तसे आपण या देहरूपी विश्रामगृहात काही काळापुरते आलो आहोत असा भाव ठेवावा. देहाबद्दलची आसक्ती ठेवू नये. संसाराची क्षणभंगुरता विवेकाने समजून घ्यावी. आपण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादी घटना घडत असताना आपल्या अपेक्षेचा भाव त्यावर लादू नये. जे घडते ते भगवंतांच्या इच्छेने घडते अशा भावाने ती घटना सहजतेने स्वीकारावी. आपत्तीमध्ये देखील त्यांचे आपल्यावर पूर्ण लक्ष आहे. जे घडत आहे त्यात माझे कल्याण आहे असा पूर्ण विश्वास असेल तर कोणत्याही परिस्थितीत आपण निश्चितपणे शांत, आनंदी राहू शकतो.
रोजच्या व्यवहारात आपल्या वाट्याला आलेली कर्मे शक्य तितकी मीपणा विरहित करण्याचा प्रयत्न असावा. मी करता या भावाचा ज्या प्रमाणात लोप होईल त्या प्रमाणात कर्म जास्त परिणामकारक होते. जीवनामध्ये कर्तव्याप्रमाणे कर्मे बदलू शकतात, पण अकर्तृत्व भाव तसाच कायम राहील असा प्रयत्न असावा. शेवटी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसभरात आपल्यामुळे इतरांना काही आनंद होत आहे ना ते तपासून पाहावे. कमीत कमी आपल्या वागण्या बोलण्यातून आजूबाजूच्या मंडळींना दुःख, व्याप, संताप होत नाही ना हे नीटपणे काळजीपूर्वक बघावे. आपण जर काही प्रमाणात आनंद, प्रेम दुसऱ्याला देऊ तर त्याच्या कितीतरी पटीने ते आपल्याला परत मिळते आणि आपले सर्व जीवन आनंदाने भरून जाते. परमार्थी जीवन फक्त स्वतःपुरता विचार करणारे असे मर्यादित नसून आजूबाजूच्या सर्वांना आनंद देत घेत आनंदरूप परमात्म्याकडे प्रवाहित होणारे असे आहे. म्हणून प्रपंचामध्ये अलिप्त राहून सर्व भार भगवंतांवर, सद्गुरूंवर सोपवावा. कर्मे जास्तीत जास्त उत्तम करीत आपली साधना सांभाळून आत्मबोध प्राप्त करून घेऊन आनंदरूप जीवन जगावे. लक्षात ठेवा, भगवंत कायम तुमच्या बरोबर आहेत. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.